अधिकारी, विभागीय आयुक्त आणि सर्व डिस्ट्रिक्ट हेडला सांगून जाणार आहे की प्रेसमध्ये आलेल्या बातम्याची दखल घेऊन त्यावर काय कारवाई केली, त्यावर काय कारवाई केली याचं उत्तर याचं उत्तर लेखी उत्तर त्या प्रेसला दिलं पाहिजे. याकरता मी आज स्पष्ट आदेश काढून जाणार आहे की एखादी प्रेसमध्ये बातमी आली, त्या बातमीवर ज्या विभागासंबंधी बातमी आहे त्यावर काय कारवाई केली आणि केलेलं उत्तर त्या प्रेसला गेलं पाहिजे, याची मी दखल घेणार आहे. सरकाराशिवाय देशाचा सरकार किंवा देशाचा विकास होऊ शकत नाही आणि महाराष्ट्राच्या विकासामध्ये सुद्धा पत्रकाराचा एक तिसरा स्तंभ आहे आणि त्यामुळे पत्रकाराबद्दल कुठल्याही परिस्थितीचं चुकीचं वक्तव्य कोणत्याही लोकप्रतिनिधी करू नये, माजी लोकप्रतिनिधी करू नये. पत्रकाराचा सन्मान ठेवणे, पत्रकारांच्या भावना ऐकणे, पत्रकारांकडनं फीडबॅक घेणे आणि त्यावर जनतेच्या समस्या सोडवणे. पत्रकारांनी टीकाही केली असेल आमच्यासारख्या व्यक्ती व्यक्तीवर, खालच्याही पद्धतीची कधी कधी टीका होते, तरी पत्रकारितेचा अधिकार जो आहे तो पत्रकारितेलाच आहे. जसा आमचा अधिकार आम्हाला आहे तसं पत्रकारांना आपला अधिकार आहे. जेव्हा पत्रकार म्हणून त्यांना तुमचं रजिस्ट्रेशन मिळालं, त्याला सर्व अधिकार प्राप्त होतात आणि त्यामुळे पत्रकारितेवर टीका होणे हे मला तर मान्य नाही आहे आणि कोणी करू नये. आणि ज्यांनी केली असेल त्यांना माझी विनंती आहे की यातून क्षमा मागून मार्ग मोकळा केला पाहिजे.